श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आधीचे व्हिडिओंविषयी सुद्धा माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. या भागामध्ये आता आपण माहिती घेणार आहोत की वृषभ लग्न, वृषभ ही राशी दुसरी आहे. वृषभ लग्न म्हणजे प्रथम स्थानामध्ये कुंडलीच्या पहिल्या स्थानामध्ये जर 2 आकडा येत असेल आणि तिथे 2 आकडा आल्यानंतर आपण समजावं की ती राशी वृषभ आहे. आणि जर वृषभ लग्न येत असेल तर वृषभ लग्नाला पंचमामध्ये 6 आकडा असलेली राशी येते, त्याला कन्या असं म्हणतात. आणि नवम स्थानामध्ये 10 आकडा असलेली राशी येते, त्याला मकर राशी म्हणतात. तर वृषभ लग्नाच्या जातकांनी कोणत्या रत्नाचा वापर करावा जेणेकरून त्यांचा भाग्योदय होण्यास सहाय्य होईल? तर वृषभ लग्न हे स्थिर लग्न आहे. स्थिर लग्नाला त्या ठिकाणी शुक्र तसेच बुधाचा खडा म्हणजेच बुधाचं रत्न पाचू अथवा शनीचा खडा नीलम हा घालावा. स्थिर लग्न आहे वृषभ. स्थिर लग्नाला नवमस्थानाचा अधिपती बाधक होतो, म्हणून शनीचा खडा घातल्यास त्यांनी सपोर्टिव्ह म्हणून शुक्राचं हिरा हे रत्न वापरावं आणि बुधाचा खडा घातल्यास हिरा रत्न वापरले नाही तरी चालू शकते, कारण बुध हा धनेश आणि पंचमेश आहे. बुध हा त्या ठिकाणी पंचम स्थानाचा, लक्ष्मी स्थानाचा अधिपती आणि धनाचा अधिपती आहे. वृषभ लग्नाच्या जातकांनी जर पाचूचा वापर केला तर, पाचू या रत्नाचाच वापर केला तर धनागमनाचे मार्ग मोकळे होतील आणि व्यापार तसेच शिक्षण तसेच संतती याबाबत त्यांना उत्तम फळे मिळताना दिसून येतील. अशा प्रकारे वृषभ लग्नाच्या जातकांनी या या रत्नांचा वापर केल्यास त्यांचा भाग्योदय होण्यास निश्चितच सहाय्य होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.